नमस्कार. मनात आलं म्हणून या ललित लेखांच्या श्राव्य मालिकेच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आपण रोजच्या बोलण्यात अनेक वाक्प्रचार अगदी सहज वापरतो. तिथे अर्थ अपेक्षित असतोच असं नाही, पण कधी कधी तो अर्थ गृहीत धरला तर काहीतरी एक निराळीच गंमत लक्षात येते. आज आपण जो लेख ऐकणार आहोत तो आपल्याला पाठवलाय सौ Sarojkashikar यांनी. बांगड्या. मी आणि ताई म्हणजे माझी मोठी बहीण लोकलनी पुण्याला चाललो होतो. शेजारी एक कुटुंब बसलं होतं. त्यांची आपसात चर्चा चालू होती. एकदम त्यातला एक जण म्हणाला, स्वस्थ बसायला मी काही बांगड्या नाही भरलेल्या. ताई म्हणाली, नाकर्त्या पुरुषांना बांगड्या भरून बसलाय म्हणून त्याची अवहेलना केली जाते, पण बांगड्या भरून राहणं इतकं सोपं आहे का? हल्ली बायकाही बांगड्या प्रसंगापुरत्याच भरतात, पण वीस वर्षापूर्वीचा हा प्रसंग, त्यावेळी सर्वसामान्यपणे बायका कायम हातामध्ये बांगड्या घालायच्या. काचेच्या बांगड्या भरलेल्या तर असायच्याच. त्या बांगड्या वर्षभर हातात टिकवणं हे आव्हान होतं. आता घरावर टाक्या असल्यामुळे पाणी भरणं हे कामच आयुष्यातनं निघून गेलंय. पण तेव्हा बायका पाणी भरायच्या, पाणचूल पेटवून आंघोळीसाठी पाणी तापवायच्या, ते न्हाणी घरात नेऊन द्यायच्या, मोठ्या अंगणामध्ये झाडलोट करून बादलीभर पाण्याचा सडा टाकून रांगोळी काढायच्या. हे सगळं त्या बांगड्या घालूनच करायच्या. स्वयंपाकघरात मिक्सर येण्यापूर्वी पाट्यावरचं वाटणं, खलबत्त्यात कुटणं, मोठी मोठी भांडी घासणं, पोळ्या लाटणं, भाकरी थापणं ही सगळी कामं बांगड्या घालू घालूनच केली जायची. सोन्याच्या कितीही बांगड्या जरी असल्या तरी त्याबरोबरीनं काचेच्या बांगड्या घालायलाच लागायच्या, कारण ते सवाष्णीचं लेणं असं म्हटलं जायचं. क्वचित काम करताना बांगडी फुटली तर ती फुटली असं न म्हणता वाढवली असंच म्हटलं जायचं. सणा समारंभाच्या वेळी काचेच्या नवीन बांगड्या भरल्या जायच्या. शुभ प्रसंगी बांगडी वाढवणं हे अशुभ समजलं जायचं. सणावाराच्या दिवशी कामं तर घरामध्ये खूप असायची, पण ते करताना एखादीची बांगडी वाढवली तर तिला दोष दिला जायचा. म्हणजे काचेच्या त्या बांगड्या सांभाळत एवढी सगळी कामं करणं नक्कीच काही सोपं नव्हतं. ती नवी सासूरवाशीण जर असेल आणि तिची बांगडी वाढवली तर मग बघायलाच नको. त्यामुळे कामं खूप जपून करायला लागायची. आता मला सांगा, बांगड्या भरणं हे सोपं आणि नाकर्तेपणाचं कसं आहे हो? आम्ही दोघी एकमेकींकडे बघून हसलो, कारण आम्ही त्या अनुभवातनं गेलो होतो ना. त्यामुळे मी काही बांगड्या भरल्या आहेत का असं म्हणणारा तो पुरुष आम्हाला फारच गंमतशीर वाटला.
आजचा हा लेख आपल्याला पाठवला होता सौ Sarojkashikar यांनी. हा लेख तुम्हाला कसा वाटला ते आवर्जून कळवा. लवकरच भेटूया मनात आलं म्हणून या मालिकेच्या तिसऱ्या पर्वाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.